श्रोतो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतो, नामस्मरणामुळे साधकाच्या आयुष्यामध्ये होणारे विविध बदल यांची महती विशद करणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रोतो, नामस्मरणामुळे निश्चितच चमत्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो. आपल्याला एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येईल. ते सुरुवातीला एकांतात होते, समाजापासून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली. सुरुवातीला डोक्यांमध्ये खूप विचारांची गर्दी होते. इतके दिवस षडरिपू आपल्या मनामध्ये ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्यावरती नामस्मरणाचा हल्ला होतो. ते आपली जागा सोडू लागतात. मनामध्ये विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही. ते घाबरून नामस्मरण करणे सोडून देतात. काही दिवसांनी मात्र झोपेमध्येही जप चालू होतो. जप वैखरीमधून मध्यमा वाणीमध्ये आल्याचे ते लक्षण आहे. शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. पशुपक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. स्वप्नामध्ये अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते. त्यामुळे आत्म्यांना प्रवेश मिळत नाही, राग येत नाही आणि हेही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. नामस्मरण करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडता असा याचा अर्थ होतो. क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते. त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारे आहे. कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. उदाहरणार्थ, प्रथम स्थान हे स्वभाव स्थान, द्वितीय स्थान हे धनस्थान, तृतीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे वगैरे. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थाने शुद्ध होत जातात. त्याप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात. आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते. पण जशी जशी साधना पुढे जात राहते तशी तशी त्यांची वासना कमी होत जाते.
श्रोतो, नामस्मरणावर ते खूप काही सांगण्यासारखं आहे आणि ते जितकं सांगावं तितकं कमीच आहे. परंतु या सगळ्या व्हिडिओचा सार असा होईल की नामस्मरण आत्म्याला परमात्म्याशी एकरूप करण्यासाठी मदत करतं. चला तर आपण सर्वही नामस्मरणाद्वारे भक्तीमध्ये लीन होऊयात आणि शाश्वत सुखाची अनुभूती घेऊयात. प्रेमपूर्वक म्हणूयात, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.